हे बदल जे काय झालेलं आहे की त्यांना वाटतं की हे धनंजय मुंडे साहेबांनी जे काय केलेलं आहे ते तर त्याला इथे येऊन बसावं नाव काय फरक पडणार नाही मी आणखी पण सांगतो दोघ बहीण भाऊ एक तिसऱ्याची इथं जाळ शिजणार नाही स्वतः उमाट इथं उमेदवार झाले तरी काही फरक पडणार नाही सगळे एकत्र झाले सुपारी घेऊन काय झाले बाई या दिवसा स्वप्न पडायला इथलं इम इमेचे प्रश्न बाकीचे प्रश्न चॅलेंज आहे बैलगाडी मोर्चा ट्रॅक्टर मोर्चा रद्द करा सर्व सामान्य लोक आला त्याला उत्तर देण्याकरता मोर्चा काढून ते मी शेतकरी आणू ट्रॅक्टर बैलगाड्यात किरायला भेटतात त्याचा काय विषय सामान्याचं काढा आला शेतकरी आम्ही बाया माणसाच विधानसभा निवडणूक येतो एकत्र येऊन हो चॅलेंज आहे ना चॅलेंज करतो बैलगाड्या ट्रॅक्टर रद्द करा आणि सर्वसामान्य खेड्याचे लोकांना आम्ही तरी गावातल्या पाट्या बांधून बाध सांगतो